तर कसे आहात लातूरकर तुम्हाला लातूरच्या प्राईम लोकेशन मध्ये म्हणजे ट्युशन मध्ये पूर्णपणे सुसज्ज थ्री एच के फ्लॅट पाहिजे आहे का असा फ्लॅट जिथे तुमच्या सर्व गरजा पूर्ण होतील शान परिसर जवळ ट्युशन क्लासेस आणि आधुनिक सुविधा तर चला आज आपण पाहणार आहोत सीताराम नगर मधील हा छानसा फ्लॅट ज्याची किंमत आणि पॉइंट ऐकून तुम्हाला नक्कीच आवडेल तर चला सुरू करूया प्रॉपर्टी पाहण्यापूर्वी आपल्या चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेलच्या ऐकॉन वर क्लिक करा यामुळे लातूर मधील विक्रीसाठी असलेल्या प्रॉपर्टीची माहिती सर्वात आधी आपल्याला मिळेल जर तुम्हाला तुमच्या कोणत्याही प्रॉपर्टी जमीन घर किंवा दुकानाची जाहिरात करायची असेल तर तुम्ही दिलेल्या संपर्क करू शकता ही इमारत आहे तीन मजल्यांची आणि आपण आज पाहणार आहोत तिसऱ्या मजल्यावरील थ्री फ्लॅट प्रथम पाहूया कॉमन पार्किंग एरिया येथे मोठ्या प्रमाणात जागा आहे तुमच्या वाहनांसाठी तसेच पाणी टाक्या आणि नळाचे कनेक्शन व्यवस्थितपणे केलेले आहे बिल्डिंग मध्ये प्रवेश करताच उजवीकडे तुम्हाला लिफ्ट आणि डावेकडे स्टेज दिसतील जे तुम्हाला सहजपणे वरच्या मजल्यावर घेऊन जातील येथील दरवाजा खूप मजबूत आणि दर्जेदार आहे ज्यामुळे तुम्हाला एक सुरक्षितेची भावना मिळेल फ्लॅट मध्ये प्रवेश करता स्वागत करतो प्रशस्त आणि व्यवस्थित हॉल दोन शोकेस आणि एक हतिवान आहे येते सॅमसंग ची टीव्ही हॉल मधून तुम्हाला स्टार क्लासेस पीव्ही फिजिक्स मोठे गावकर क्लासेस कडे दृश्य दिसतो आणि संपूर्ण ट्युशन एरिया ही दिसतो हॉलच्या डाव्या बाजूला तुम्ही किचन मध्ये प्रवेश करताच डावीकडे स्टोरेज स्पेस आहे जिथे तुम्ही आपल्या स्वयंपाकाच्या वस्तू नीट ठेवू शकता येथील किचन ट्रॉली आणि डायनिंग टेबल व्यवस्थित आणि दर्जेदार आहे किचन मध्ये आहे प्रेस्टीज गॅस स्टोव्ह वॉटर प्युरिफायर आणि एक छोटासा बेसिन बर्तन धुण्यासाठी किचनच्या अगदी जवळ स्वतंत्र इंडियन टॉयलेट आहे ज्यामध्ये इलेक्ट्रिक गिजर देखील लावलेला ये थे आहे येथे एका बाजूला छोटासा वॉश बेशीन आहे किचनच्या अवजव्या बाजूचा आहे कपडे आणि बर्तन धुण्याचं विशेष ठिकाण जिथे वॉशिंग मशीन देखील लावलेली आहे आणि कपडेही वाळायला घातलेले आहे मास्टर आणि सेकंड बेडरूम याच्यामध्ये खास स्टोरेज स्पेस आहे ज्यामुळे तुमच्या वस्तू व्यवस्थित ठेवता येतात आणि इथे इन्व्हर्टर देखील बसवलेले आहे मास्टर बेडरूम मध्ये सर्व फर्निचर आणि एसी उपलब्ध आहेत अटॅच इंग्लिश टॉयलेट सोबत गॅस गिजर आणि वॉश बेसिन देखील आहे सेकंड बेडरूम मध्ये ही सर्व फर्निचर उपलब्ध असून एक विंडो आणि बाल्कनी आहे बाल्कनी मध्ये ग्रीन नेट लावलेला आहे आणि त्यात सुंदर प्लांट्स ठेवलेले आहेत किचन मधून तिसऱ्या बेडरूम कडे जाताना एक अजून स्टोरेज स्पेस आहे पूर्ण फ्लॅट्स मध्ये क्रॉस व्हेंटिलेशन आहे तिसऱ्या बेडरूम मध्ये ही फर्निचर उपलब्ध आहे अटॅच बाल्कनी असून तिथेही प्लांट लावलेले आहेत तिसऱ्या बेडरूम मधील एसी फ्रीज आणि सोफा सेट सोडून तुम्हाला बाकी सर्व वस्तू मिळणार आहेत सर्व बेड्स शोकेस पडदे पर्दे डायनिंग टेबल वॉटर प्युरिफायर प्रेस्टीज गॅस लाइट गीजर गॅस गीजर इन्व्हर्टर वॉशिंग मशीन हे सर्व तुम्हाला या फ्लॅट सह मिळणार आहे हा फ्लॅट ट्युशन असून इथं प्लॉट चा दर किमान अठरा हजार प्रति चौरस फूट रेट चालू आहे हे अपार्टमेंट साडेतीन हजार चौरस फूट चा असून एकूण सात फ्लॅट आहेत सा म्हणजेच प्रत्येकी पाचशे चौरस फूट तुमच्या वाट्याची प्लॉट प्लॉट ची किंमत सुमारे नव्वद लाख होते म्हणजेच जागेचीच किंमत नव्वद लाख रुपये आहे परंतु हा फ्लॅट तुम्हाला फक्त पंच्याऐंशी लाखामध्ये मिळणार आहे नव्वद लाखांच्या जागेवर पंच्याऐंशी लाखामध्ये फ्लॅट ते पण थ्री बी एच के सर्व फर्निचर सह तेही ट्युशन एरियामध्ये ही संधी सोडू नका प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती आणि प्रॉपर्टी मालकाचं नाव व मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन सेक्शन मध्ये आहे जर तुम्हाला अशाच प्रकारचे लातूर प्रॉपर्टी अपडेट्स इन्वेस्टमेंट आयडिया किंवा स्थानिक व्यवसाय संधी बद्दल जाणून घ्यायचा असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं मत मद कमेंटमध्ये सांगायला विसरू नका धन्यवाद